आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची नावे. आपल्या महाराष्ट्रात वनदुर्ग, जलदुर्ग, गिरिदुर्ग आणि भुईकोट या प्रकारातील गडकिल्ले आहेत. त्यातील काही गडकिल्ल्यांची नावे आणि त्यांच्या ठिकाणांची माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रायगड जिल्हा रायगड. राजगड जिल्हा पुणे. लोहगड जिल्हा पुणे. प्रतापगड जिल्हा सातारा. पुरंदर जिल्हा पुणे. तोरणागड जिल्हा पुणे. सिंहगड जिल्हा पुणे. शिवनेरी जिल्हा पुणे. जंजिरा जिल्हा रायगड. विशाळगड जिल्हा कोल्हापूर. पन्हाळागड जिल्हा कोल्हापूर. सिंधुदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग. विजयदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग. सुधागड जिल्हा रायगड. सरसगड जिल्हा रायगड. अर्नाळागड जिल्हा पालघर. वसई किल्ला जिल्हा पालघर. सज्जनगड जिल्हा सातारा. अजिंक्यतारागड जिल्हा सातारा. तिकोनागड जिल्हा पुणे. तर ही होती महाराष्ट्रातील 20 गड किल्ल्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.